जय सियाराम. मी मयुरी जगदीश शेळके आपल्या सर्वांचे या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहर्षरित्या स्वागत करते. आपण पाहत आहात ही वसुंधरा पायदिंडी जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि शिकवणीतून रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून ते श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी या वसुंधरा पायदिंडीला सुरुवात झाली आणि आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 आज या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल 11वा दिवस. चला तर मग आपण देखील या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया. आपण पाहत आहोत या वसुंधरा पायदिंडीचे प्रथम सत्र. चला तर मग सहभागी होऊया आणि पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास. जय सियाराम. प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
व त्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
व त्यानंतर दुपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठी चहापाण्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व यात्रिकी व भाविकांनी चहापाण्याचा आस्वाद घेतला व त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर अशा मनमोहक पुष्पसुमनांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले व त्यानंतर ह्या दिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
आयुष्यात गुरूंचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. वेदशास्त्रांपासून ते आजपर्यंत गुरूंना देवासमान मानले गेले आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ही ओळ आपण अनेकदा ऐकली आहे. यामधूनच त्यांच्या स्थानाची थोरवी आपल्याला कळते. गुरु म्हणजे केवळ शिकवणारा शिक्षक नव्हे, तर तो मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि जीवनाचा आधारस्तंभ असतो. आपल्याला अज्ञानाच्या अंधारात प्रकाशमय करून टाकणारे, योग्य अयोग्य ओळखून देणारे आणि आपल्याला एक चांगला माणूस म्हणून घडवणारे गुरुवर्य असतात. तर त्यांच्या यशामागे कुणी ना कुणी गुरूंचे योगदान असतंच. गुरु विद्यार्थ्याच्या आयुष्यात फक्त अभ्यास शिकवत नाही, तर शिस्त, प्रामाणिकपणा, सहकार्य आणि आत्मविश्वास यांसारखी मूल्ये रुजवतात. आणि त्याचप्रमाणे गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय प्रगती नाही आणि प्रगतीशिवाय यश नाही. म्हणून आयुष्यात गुरूंचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा ही आपली आई आहे. ती आपल्याला हवा, पाणी, अन्न आणि जीवनासाठी आवश्यक सर्व साधनं देऊन आपल्या जीवनाला समृद्ध करते. अव्यवस्थित वर्तनामुळे तिचा नैसर्गिक संतुलन हळूहळू नष्ट होत आहे.
जर आपण या छोट्या छोट्या कृतीने सुरुवात केली तर आपली वसुंधरा पुन्हा हिरवीगार, निरोगी आणि समृद्ध होईल. कारण खरी जबाबदारी केवळ बोलण्याची नाही तर कृतीची असते. छोट्या छोट्या पावलांपासून सुरुवात होणे आवश्यक आहे, कारण खरी जबाबदारी केवळ बोलण्याची नाही तर कृतीतून दाखवण्याची आहे. आपण फक्त शब्दात काहीतरी सांगत राहिलो पण प्रत्यक्ष कृती केली नाही तर बदल कधीही शक्य नाही. म्हणूनच चला आपण सर्वजण मिळून असा संकल्प करूया, वसुंधरा ही आपली माता आहे, तिचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे आणि तिच्या संवर्धनातच आपल्या भविष्याची शाश्वतता आहे.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
हॉटेल अन्नपूर्णा धामणदेवी, तालुका पोलादपूर, जिल्हा दक्षिण रायगड या ठिकाणी आपली ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे. या ठिकाणी यात्रिकींसाठी अल्पोपहाराचे उत्तम असे नियोजन केले आहे. येथील सर्व यात्रिकी व भाविक अल्पोपहाराचा आस्वाद घेत आहेत. ज्या अन्नदात्यांनी आज अन्नदान केले त्यांचे नाव आहे हरिभाऊ श्रीपत शिंदे. त्यांचे मनपूर्वक कौतुक.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आज आपण ज्या युगात जगतो ते विज्ञान व प्रगतीचे युग आहे. मात्र ही प्रगती आपल्याला सुखासोबत काही गंभीर समस्या देखील देऊन जात आहे आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजेच प्रदूषण. प्रदूषण म्हणजे आपल्या आजूबाजूच्या वातावरणात घातक आणि विषारी घटकांचे प्रमाण वाढणे. हे घटक हवेमध्ये, पाण्यामध्ये, जमिनीत आणि ध्वनीत सुद्धा आढळतात. प्रदूषणाचे प्रकार म्हणजेच हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण, मृदा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण. त्याचबरोबर प्रदूषणाचे परिणाम म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे, पाण्याचे स्रोत कमी होत चालले आहेत, जैवविविधता धोक्यात येत आहे. त्याचबरोबर प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला वाहतूक कमी करण्यासाठी सार्वजनिक वाहने वापरली पाहिजेत, प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे, सेंद्रिय खतांचा वापर केला पाहिजे व झाडे लावली पाहिजे आणि त्याचबरोबर वृक्षतोड थांबवली पाहिजे. आणि अशीच ही जनजागृती करणे या प्रदूषणासाठी, प्रदूषण वाचवण्यासाठी आणि प्रदूषणमुक्त वसुंधरेला करण्यासाठी आवश्यक आहे. चला तर मग पर्यावरण रक्षणाचे व्रत घेऊन आजपासूनच आपल्या या कृतीला सुरुवात करूया.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
मजल दर मजल करत असलेली ही वसुंधरा पायदिंडी आता श्रियांश हॉटेल, बोगदा कशेळी, तालुका पोलादपूर, जिल्हा दक्षिण रायगड या ठिकाणी दुपारच्या विश्रांतीसाठी येऊन पोहोचली आहे. येथे सुंदर अशा मनाला भावून व प्रसन्न करणाऱ्या मनमोहक अशा मोगऱ्यांच्या फुलाने सजावट केली आहे. सुगंधित अशा मोगऱ्यांच्या असंख्य माळा पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांच्या स्वागतासाठी सज्ज होत्या. अतिशय सुरेख विलोभनीय पुष्पमाळांची सजावट करण्यात आली होती.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. ना
त्याच संतपीठावर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
ज्या भाग्यवान अन्नदात्यांनी आज अन्नदान केले त्यांचे नाव आहे प्रवीण प्रकाश चौधरी.
नरेंद्र स्वामी.
अशा पद्धतीने ही वसुंधरा पायदिंडी आपल्या नियोजित मार्गावरती येऊन दुपारच्या विश्रांतीसाठी थांबली आहे. चला तर मग आपण देखील विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु.